चहा किंवा कॉफीसोबत काहीतरी गोडसर आणि मऊसर खायचं मन असेल तर ही बटर cupcake ची रेसिपी तुमच्यासाठी एकदम योग्य आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम लुसलुशीत आणि बटरचा छान स्वाद असलेले बटर cupcakes. बेकिंग जर तुम्हाला कठीण वाटत असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी झटपट आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग पटकन साहित्य बघूया आणि सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये मी दोन अंडी आणि बटर घेतलेलं आहे. बीटरने ते छान फेसाळ होईपर्यंत फेटून घ्यायचं. एका साईडला ओव्हन देखील वन एटी डिग्री सेल्सिअसला प्रीहीट करून घ्यायचा. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. शक्यतो पिठी साखरेचा वापर करायचा नाही. अख्खी साखर वापरल्यामुळे केकचे टेक्स्चर देखील छान होतं. आता ह्या बॅटरमध्ये दोन ते तीन थेंब व्हॅनिला इसेन्सचे घातलेले आहेत. पुन्हा हे सगळं छान बीट करून घ्यायचं. आता हे मिश्रण छान फेटून तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक कप मैदा घातलेला आहे. मैदा हा नेहमी चाळणीने चाळून घ्यायचा, म्हणजे केक हा छान सॉफ्ट आणि फ्लफी होतो. इथे मी मिल्क पावडर देखील घातलेली आहे, पण ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. एक चमचा बेकिंग पावडर घालायची आणि पाव चमच्यापेक्षाही अर्ध बेकिंग सोडा घालायचा. हे सगळं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर मिक्स करताना सगळं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं. हे cupcake चं बॅटर जास्त फेटायचं देखील नाही, नाहीतर cupcake घट्ट होतात. अशा प्रकारे बटर cupcake चं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे cupcake बनवण्यासाठी मी सिलिकॉन मोल्डचा वापर केलेला आहे. तुम्ही घरातल्या छोट्याशा वाट्या देखील वापरू शकता. आता तयार केलेलं cupcake चं मिश्रण ह्या cupcake च्या मोल्डमध्ये टाकायचं, पण लक्षात ठेवायचं फक्त पाऊण कपच भरायचा, कारण बेक करताना ते फुलून वरती येतात. हे बटर cupcake बनवण्यासाठी मी अंडं वापरलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही अर्धा कप दहीसुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे सगळ्या केकच्या मोल्डमध्ये आता बॅटर भरून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला प्रीहीटेड ओव्हनमध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी बेक करून घ्यायचं आहे. cupcake च्या मध्यभागी टूथपिक घालून बघायची, जर स्वच्छ बाहेर आली तर cupcake तयार आहेत असं समजायचं. हे गरमागरम cupcakes थोडे गार झाले की वरतून पिठी साखर शिंपडू शकता किंवा बटरस्कॉच सिरप किंवा चॉकलेट सिरप देखील घालू शकता आणि मस्त सर्व करू शकता. इथे मी अंडं वापरलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही अर्धा कप दही देखील वापरू शकता आणि बटरऐवजी तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता, पण बटरने चव खूपच छान लागते. इथे तुम्ही बघू शकता cupcake किती छान मऊ लुसलुशीत अगदी विकतसारखेच झालेले आहेत आणि खायला देखील खूपच छान लागतात. कशी वाटली ही सोपी आणि टेस्टी बटर cupcake ची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि नवीन असाल तर खाऊगल्ली ट्रीट्स या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.